भागामध्ये आपण इंग्रजीमध्ये 12 काळ पाहिलेले आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला आपण शिकलेले 12 काळ आज एकाच व्हिडिओमध्ये किंवा एकाच भागामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला फळ्यावर एक मी टेबल दिलेला आहे. त्या टेबलमध्ये आपल्याला 12 काळाचे 12 वाक्य या ठिकाणी मी तुम्हाला आज शिकलोत आपण, पण एकदाच आपण 12 काळाचे वाक्य करणार आहोत. आतापर्यंत काय केले आपण? सेपरेट काळ शिकलो. प्रत्येक काळाला आपण एक एक दिवस वेगळा दिलेला आहे. पण आज आपण त्या एका टेबलमध्ये 12 काळाचे वाक्य एक एक वाक्य पाहणार आहोत. आणि मग तुम्ही जर आता चांगलं घेत शिकला तर तुम्हाला घरी पण करायला सोपं जाणार आहे. तर बघा या ठिकाणी मी काय लिहिलेले आहे? टेन्स. टेन्स म्हणजे काय यश? काळ. टेन्स म्हणजे काळ. आता या ठिकाणी बघा 1 2 3 4 5, आडवे 5 कप्पे केले आणि उभे किती आहेत रे?
4.
4 कप्पे. बघा या ठिकाणी इथे टेन्स लिहिला. प्रत्येक वेळेस टेन्स टेन्स लिहायची गरज नाही. इथे एकदा टेन्स लिहिला की तो present tense, past tense, future tense असं म्हणायचं असतं. आता प्रेझेंट टेन्स, प्रेझेंट म्हणजे काय? वर्तमान. प्रेझेंट म्हणजे काय यश?
वर्तमान.
वर्तमान. प्रेझेंट म्हणजे वर्तमान. पास्ट म्हणजे भूतकाळ.
भूतकाळ.
पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ.
भविष्यकाळ.
हे झाले मुख्य 3 प्रकार काळाचे, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ.
भविष्य.
परत या काळाचे एकूण किती प्रकार आहेत? परत चार चार प्रकार आहेत बघा, 1 2 3 4. Simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense. असे प्रत्येक काळाचे चार चार प्रकार आहेत. 4 त्रिक किती झाले मग? 12 झाले. तर आज मी तुम्हाला मराठी वाक्य लिहून देणार नाही, फक्त सांगणार आहे. आणि त्या वाक्याचं आपल्याला त्या काळाचं जर स्ट्रक्चर लक्षात असेल तुम्हाला तर ते वाक्य तुम्हाला पटकन येते. तर बघा आता सुरुवातीचा आहे काळ सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ. कोणता? सिंपल. सिंपल म्हणजे काय? साधा. सिंपल म्हणजे काय हर्षद? साधा. साधा वर्तमान काळ, सिंपल प्रेझेंट टेन्स. आता या ठिकाणी मी एक तुम्हाला वाक्य सांगते. मी आंबा खातो. मी आंबा खातो ही नैमित्तिक क्रिया आहे. साधा वर्तमान काळ म्हणजे दैनंदिन क्रिया असते, नैमित्तिक क्रिया असते. तर मी आंबा खातो, मी साठी फक्त आपल्याला काय वापरायचंय? I.
Eat a mango.
साध्या वर्तमान काळाची रचना असते 1, 2 आणि 3.
I eat a mango.
आपल्याला इंग्रजीमध्ये वाक्य करताना काय करायचं? 1 3 2. आता एक नंबरला एक नंबर ठेवलाय मोहित. एकला काय आहे? कर्ता. कर्ता कोणता आहे? मी.
I.
मी साठी काय वापरायचंय? I.
I.
I नंतर काय वापरायचंय? खातो.
Eat.
हीच 3 नंबरचा शब्द वापरायचंय.
Eat.
Eat.
A mango.
I eat a mango.
A mango.
I eat a mango.
Mango.
पूर्णविराम द्या. वाक्य संपलं की पूर्णविराम द्यायचं. I eat a mango. मी आंबा खातो. हा झाला साधा वर्तमान काळ. आता साधा भूतकाळ पाहायचंय आपल्याला. मी आंबा खाल्ला. आता परत बघा, आता या साध्या भूतकाळामध्ये आपल्याला क्रियापदाचं कोणतं रूप वापरायचंय? दुसरं रूप वापरायचंय. आठवतंय का बघा तुम्हाला? साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचं आपण दुसरं रूप वापरलं होतं. मग कोणते क्रियापदाचं दुसरं रूप?
Eaten.
ईट, एट आणि Eaten.
Eaten. Eaten.
Eaten हे तिसरं रूप आहे. एट आहे दुसरं रूप. कोणतं आहे? एट. मग काय येणार आहे? I ate a mango.
I ate a mango. Mango.
I ate a mango.
Mango.
I ate a mango. त्यानंतर आहे साधा भविष्यकाळ. आता भविष्यकाळ म्हटलं की बघा, ज्या भविष्यकाळ कसा ओळखायचा? विल शब्द असला, will, WILL, की समजायचं तो भविष्यकाळ आहे. मग आता कोणता काळ आपल्याला साधा भविष्यकाळ पाहिजे. तर साधा भविष्यकाळाची वाक्यरचना कशी होती?
I
कर्ता, कर्त्यानंतर will.
could
Will शब्द वापरायचे भविष्यकाळासाठी. आपल्याला काय वापरायचं आहे?
will
मी आंबा खाईन. मी आंबा खाईन.
I
I will आणि क्रियापदाचं मूळ रूप वापरायचे. I will eat a mango.
mango.
I will eat a mango.
I will eat a mango. Mango.
लक्ष द्या इकडं. फक्त साधा वर्तमान काळ आणि साधा भविष्य काळामध्ये, आता आपण साधा काळ पाहिलं म्हणून सांगायले, क्रियापदाचं मूळ रूप वापरायचे ईट फक्त, आणि या साध्या भूतकाळामध्ये दुसरं रूप वापरायचे एट. आणि साध्या भविष्यकाळामध्ये विल. भविष्यकाळी शब्द कोणता आहे? विल. मी आंबा खाईन. I will eat a mango. समजलं? हा कोणता काळ आहे? साधा, साधा काळ आहे. साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ.
साधा भविष्यकाळ.
आता पुढं कोणता काळ आहे रे? कंटिन्युअस, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ.
चालू पूर्ण.
पास्ट कंटिन्युअस टेन्स चालू भूतकाळ आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भविष्यकाळ. मी त्या दिवशी पण म्हटलंय तुम्हाला, मगाशी पण सांगितलंय, चालू काळामध्ये क्रियापदाचं आपल्याला चौथं रूप वापरायचे आणि ते चौथं रूप कोणते रे? ING रूप असलेलं. चौथं रूप कोणतं आहे? इटिंग. कोणत्याही मूळ क्रियापदाला ING रूप, ING प्रत्यय लावायचा, ते आहे चौथं रूप. आता बघा, कंटिन्युअस टेन्स इथं आणि इथं आपल्याला ING प्रत्यय लावायचा आहे. कुठं? ह्या चालू काळामध्ये आणि पूर्ण चालू काळामध्ये. लक्षात आलं? आता बघा, या ठिकाणी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स हेच वाक्य आपल्याला कंटिन्युअस टेन्स म्हणजे काय? चालू काळ, क्रिया चालू आहे असं दाखवलेलं असतं त्या काळामध्ये. मग आता हेच वाक्याचं आपल्याला काय करायचंय? चालू वर्तमान काळ करायचंय. मी आंबा खात आहे. मी आंबा खात आहे.
आहे.
काय होईल सांगा बर? मी साठी काय येणार?
I Eating.
I. खा, हा, आहे साठी M.
I am. I am eating.
बघा, त्याच्यामध्ये एम, is किंवा आर वापरायचे.
I am eating a mango.
I am.
Eating a mango.
हा, क्रियापदाला ING रूप लावायचे किंवा चौथं रूप.
Eating a mango.
I am eating a mango.
Mango.
मी आंबा खात आहे. खाण्याची प्रक्रिया कशी आहे? चालू आहे. I am eating a mango. मी आंबा खात आहे. मग आता पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये चालू भूतकाळामध्ये हेच वाक्य कसं होईल मग? मी आंबा
खाल्लेला आहे.
खात आहे वर्तमान काळ झाला.
मी आंबा खाल्लेला होता.
हा, मी आंबा खाल्लेला होता का?
खाल्लेला आहे. खाल्ला होता. खाल्ला आहे.
मी आंबा खात होतो. होतो भूतकाळामध्ये होता, होती, होते शब्द असतो ना, बरोबर आहे. मी आंबा खात होतो. मग आता इथं वर्तमान काळामध्ये ॲम किंवा इज किंवा आर वापरायचं होतं. मग भूतकाळामध्ये कोणता शब्द वापरायचा? सहाय्यकारी क्रियापद वॉज किंवा वेअर.
Where?
मग आयच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे? शिकवलेलं विसरायचं नसतंय.
Where?
I was. आयच्या पुढे काय येते?
Was.
I, he, she, it व एकवचनी नामाच्या पुढे वॉज हे सहाय्यकारी क्रियापद येते आणि यू, we, देच्या पुढं वेअर हे येते भूतकाळामध्ये. I was काय येणार मग पुढे?
Eating a mango.
बाकीचं आहे तसंच.
Eating a mango.
Eating, eating, I was, I was eating
A mango.
a mango.
Mango.
I was eating a mango. मी आंबा खात होतो. भूतकाळातली क्रिया आहे ती. आता पुढचा काळ आलाय फ्युचर कंटिन्युअस टेन्स, म्हणजे चालू भविष्यकाळ. मग सांगा तर भविष्यकाळामध्ये कसं येईल ते मराठी वाक्य सांगा. मी आंबा खात आहे, मी आंबा खात होतो आणि मी आंबा खात असेल.
मी आंबा खात असे.
हा, भविष्यकाळामध्ये असेल, असू, असतील, असाल असे शब्द असले की तो भविष्यकाळ समजायचा. मी आंबा खात असेल, तुम्हाला सांगितले त्या दिवशी, खात असेल तर तच्या पुढे असेल, असतील असे शब्द असतील किंवा भूतकाळामध्ये त आणि पुढे काय होता, होती, होते सांगितले का? मी शिकवलेलं विसरायचं नसतं. मग सांगा, मी आंबा खात असेल.
खात असेल. मग काय वापरायचंय? I. I साठी कर्ता एक नंबरला ठेवायचा. मग भविष्यकाळी शब्द कोणता सांगितलाय बघा तुम्हाला? Will be वापरायचे. Will be हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचे. I will be, नंतर बाकीचं तसंच ठेवायचं.
Mango.
Eating a mango. बघा, तुम्हाला आज मी मराठी वाक्य दिलं नाही, त्याच्यामुळे गोंधळून चालला तुम्ही, बरोबर आहे? I will be eating a mango.
Mango.
चालू काळामध्ये क्रियापदाचं चौथं रूप वापरायचं, लक्षात ठेवा, इथं पण आणि इथं पण. आणि फक्त साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचं दुसरं रूप वापरायचं इथं एट. तर त्यानंतरचा काळ कोणता रे? प्रेझेंट परफेक्ट टेन्स, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. क्रिया पूर्ण झालेली आहे या काळामध्ये. मग ह्याच वाक्याचं सांगा, प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये कसं होईल? चालू वर्तमान काळ, हे पूर्ण वर्तमान काळामध्ये वाक्य कसं होईल? मी आंबा
खात आहे. खात. मी आंबा
खाल्लेला आहे. आहे आहे शब्द वर्तमान काळात असतो. मी आंबा खाल्लेला आहे.
आहे.
मग या वाक्यामध्ये स्ट्रक्चर कसं होतं रे? कर्ता, कर्त्यानंतर काय घ्यायचं होतं आपल्याला? हॅव किंवा हॅज वापरायचं होतं.
Have.
हॅव किंवा Has वापरायचं होतं.
Have.
आणि त्यानंतर काय?
He.
क्रियापदाचे तिसरं रूप. हा, बरोबर आहे दीपालीचं तिसरं रूप आणि कर्म. बघा, मी आंबा खाल्लेला आहे. आयच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचे? हॅव किंवा हॅज, ह्याच्यापैकी सांगा कोणतं वापरायचंय?
Have. Have.
Have वापरायचं.
Have.
Yes. Has कुठं वापरायचं तर रे?
Have. She.
He, she, it आणि एक वचनी नामाच्या पुढं हॅज वापरायचं होतं.
It.
मग I have.
I have.
हा, सांगा परत.
Eaten.
हा, क्रियापदाचं तिसरं रूप. I have eaten a mango.
A mango.
Kartik, समजाले का? I have eaten a mango. मी आंबा खाल्लेला आहे. आता पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. मी आंबा खाल्लेला, भूतकाळ सांगा.
असेल. होता.
होता. मी आंबा खाल्लेला होता. मग पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये वाक्याची रचना कशी होती? कर्ता प्लस हॅड. हॅड वापरायचं होतं सगळ्या कर्त्यासमोर आपल्याला, आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप आणि कर्म वापरायचं होतं. मग बघा, प्रत्येक कर्त्यासमोर आपण हॅड वापरायचं. I had, I had
I had eaten a
Eaten.
Eaten
Eaten a mango.
mango.
I had eaten a mango.
Mango.
नंतर आहे फ्युचर परफेक्ट टेन्स, पूर्ण भविष्यकाळ. सांगा मग, पूर्ण भविष्यकाळामध्ये मराठी वाक्य कसं असेल? आता वर्तमान, पूर्ण वर्तमान काळ, मी आंबा खाल्लेला आहे, मी आंबा खाल्लेला होता आणि मी आंबा खाल्लेला असेल, मी आंबा खाल्लेला असेल.
मी आंबा मी आंबा
मग इथं कोणतं वापरायचं सांगा?
I
भविष्यकाळी शब्द कोणता सांगितलाय मला तुम्हाला वापरायला? भविष्यकाळ मग नाही नाही, will. Will शब्द आला की समजायचं तो भविष्यकाळ आहे. विल शब्द, I will have, I will have eaten a mango.
I will eat a mango. Eaten a mango.
कोण वाजवले? I will have eaten a mango.
Mango.
I will have eaten. Will शब्द बघा, भविष्य काळामध्ये will, will, will आला. विल समजा आला की बाकीचा कुठला काळ आला का, फक्त भविष्य काळ एवढं तरी लक्षात ठेवायचं. समजलं? त्यानंतर बघा, पुढचा काळ आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आपण कालच पाहिला होता, काल भविष्यकाळ पाहिला होता, पण तो ह्या 2 दिवसामध्ये चालू होता हा काळ.
चालू पूर्ण वर्तमान.
कोणता?
चालू पूर्ण.
प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ. या काळामध्ये क्रिया थोडीशी पूर्ण पण झालेली असते आणि चालू असते. याच वाक्याचं चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये सांगा बरं हे वाक्य कसं ओळखायचं सांग.
मी
मी आंबा खात आलेला
असेल.
आहे. मी आंबा खात आलेला आहे, आलेलो आहे. मी आहे ना इथं. मी आंबा खात आलेलो आहे, आलेलो, खात आलेलो सांगितले त्या दिवशी तुम्हाला, काढत आलेलो असे शब्द असले की तो पूर्ण चालू काळ, चालू पूर्ण काळ समजायचा. मी आंबा खात आलेलो आहे. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, चालू पूर्ण वर्तमान काळ. हा सांग दीपाली.
I had been.
I have been,
I had
नाही नाही, हॅव आहे ना, चालू वर्तमान काळ आहे. हा, I have been
have been eating
eating a mango.
a mango.
आणि भूतकाळात काय वापरायचंय? हॅड वापरायचे. मी आंबा खात आलेलो होतो. मोहित, मी आंबा खात आलेलो होतो. सांगा मग आता भूतकाळात काय वापरायचंय?
I had been eating a Eating a mango.
Had. I had been eating Eating a mango. कोण आहे वाजवायले ते? आणि चालू पूर्ण भविष्यकाळ, मी आंबा खात आलेलो असेल. आता इथं विल वापरायची आपल्याला. मी आंबा खात आलेलो असेल. सांग दीपाली.
I will have been eating a mango.
I will have been
Eating a mango.
eating a mango.
Mango.
बघा, अशा प्रकारे आज आपण एका काळापासून एका काळाच्या वाक्यरचनेपासून आपण बाकीच्या काळाची वाक्यरचना केलेली आहे. तर तुम्हाला पूर्ण जरी समजलं नसेल, कारण तुम्हाला असं मराठी वाक्य दिलं की आणि स्ट्रक्चर दिलं की तुम्हाला चांगलं जमायला लागेल. मराठी वाक्य आणि त्याचं स्ट्रक्चर जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला ते वाक्यरचना चांगली जमत आहे. पण तुम्हाला आज मी मराठी वाक्य दिले नाही आणि स्ट्रक्चर पण दिले नाही, बरोबर आहे? मग हे तुम्हाला कधी येणार आहे? असं चांगल्या सरावाने येते. जर तुम्ही आता दररोज जर हे असे वाक्य करून आणले वेगवेगळे, तर तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला स्ट्रक्चर पाठ करण्याची गरज नाही किंवा स्ट्रक्चर समोर ठेवण्याची सुद्धा गरज नाही. समजलं लगेच? तर आज मी तुम्हाला काय करणार आहे, घरी एक वाक्य देणार आहे आणि त्या वाक्याचं तुम्ही असं 12 काळामध्ये करून आणायचे. मी कोणतं वाक्य देणार आहे? I sing a song. कोणतं वाक्य देणार आहे?
I sing song.
I sing a song. मी गाणे गाते. मी गाणे गाते. जर या ठिकाणी आपण ही घेतलं, लक्ष द्या, ही जर घेतलं तर या ठिकाणी हीच्या पुढं काय येणार आहे रे? सिंग्स येणार आहे, सिंग्स. इथं जर ही जर घेतलं तर इथं साध्या वर्तमान काळामध्ये आपल्याला मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावायचा आहे. He eats a mango येत होते. He eats a mango, she eats a mango. किंवा एक वचनी नाम असेल राम, Ram eats a mango. एक वचनी जर क्रियापद असेल, नाम असेल तर राम it's a mango. बाकीच्या ठिकाणी नाही, मग फक्त ही, शी, इट व एक वचनी नामाच्या पुढे इथं फक्त एस लावायचं, एस किंवा ES, एवढंच लक्षात ठेवायचं. आज घरी कोणतं वाक्य दिलंय? I sing a song. बघा तुम्ही असे वाक्य करून आणायचे, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ असे तीन. हे झाले की पुढचे तीन करायचे, हे झाले की पुढचे तीन करून आणायचे.